नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? परत एकदा स्वागत आहे Raj Enterprise येथे. परत तुमच्यासाठी एक गाडी घेऊन आलो मित्रांनो, मारुती सुझुकी कंपनीची Wagonr. एकदम भारी गाडी मित्रांनो, कॉफी कलरमध्ये गाडी भेटणार आहे. गाडीचे चारी टायर एकदम बटन, एकदम कम्फर्टेबल ही गाडी मित्रांनो. चला दाखवतो तुम्हाला गाडीची मॉडेल, ऑफर सगळं दाखवतो मित्रांनो. गाडीचं मॉडेल 2015 आहे, थर्ड ओनर आहे गाडी मित्रांनो. एकदम भारी चांगल्या कंडिशनमध्ये गाडीचं इंटेरियर तुम्ही बघित घेतलाय मित्रांनो. एकदम भारी, पाच जण आरामशीर कम्फर्टेबलमध्ये कुठेही जाऊ शकता मित्रांनो. एकदम भारी गाडी मित्रांनो. गाडीत एकदम कडक इंजन वगैरे सगळं एकदम भारीमध्ये भेटणार आहे, सस्पेन्शन वगैरे. तर लवकरात लवकर या. यायचं कुठं आहे? नेवासा तालुका, पान गणपतीजवळ, विकास फर्निचर मॉलच्या समोर Raj Enterprise. लवकरात लवकर या. गाडीचे फायनल ऑफर आपण डिकॉट गेली 3,21,000 रुपये. कमी जास्त करून घेऊ मित्रांनो. समोर समोर या, कमी करून देऊ, दोन शब्दात व्यवहार करू. गाडीवर लोन देखील तुम्हाला 2,50,000 पर्यंत करून देणार आहोत. लवकर या, ही गाडी घेऊन जा. आमच्या 9422472484 या नंबरला कॉल करा, जे की स्क्रीनवर दिलेला आहे. टेलिग्राम, व्हॉट्सअपचे लिंक मागून घ्या, टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, 2000च्या अतिरिक्त सूट मिळवा. खास तुमच्यासाठी ऑफर घेऊन आलेलो मित्रांनो. लवकर या, ही गाडी घेऊन जा. दोन शब्दात व्यवहार करू मित्रांनो. या बिंदास, ही गाडी घेऊन जा. धन्यवाद.